अध्याय तेरावा प्रकृती पुरुष विवेक योग. अध्याय तेरावा प्रकृती पुरुष विवेक योग. यात ज्ञानदेव महाराज प्रथम गणेशाला नमन करतात. आपणही त्यांचे अनुकरण करून गणेश स्तवूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नंतर गुरुस्तुती करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कारण गुरुकृपेमुळेच अमृतासारखे गोड शब्द मुखातून बाहेर पडतात. जेव्हा हृदय गुरुचे चरण धरून राहते तेव्हा बुद्धीला एवढे भाग्य मिळते. ह्या प्रकारे वंदन करून ज्ञानदेव म्हणतात, ब्रह्मदेवाचा पिता व लक्ष्मीपती श्री विष्णू भगवान म्हणजेच श्रीकृष्ण म्हणाला, हे अर्जुना, कुंतीपुत्रा, शरीराला क्षेत्र असे म्हणतात. या सर्वच क्षेत्रांमध्ये तू मला क्षेत्रज्ञ असेच समज. क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांचे ज्ञान हेच खरे ज्ञान होय असे मी समजतो. या सर्वांचे संगोपन म्हणजे जनन जतन करणारा तो मीच क्षेत्रज्ञ आहे. ते क्षेत्र कोणते, कसे, कोणत्या प्रकाराने ते युक्त व त्यापासून कोणते कार्य घडते आणि त्या क्षेत्रज्ञाचा प्रभाव काय हे माझ्याकडून सारांश रूपाने ऐक. त्याच प्रश्नासंबंधी श्रुती अजूनही सारख्या सांगत असतात. एकूण सहा शास्त्रे आहेत, त्यांच्यातही याबद्दल मतभेद आहेत. वेदव्यासांनी वेदांमध्ये, कपिल महामुनींनी संख्याशास्त्रात, पतंजलीच्या योगशास्त्रात, गौतमांच्या न्यायशास्त्रात व कणादांच्या वैशेषिकात व जैमिनीच्या मीमांसेत याबद्दल विचार केला व सतत विचार करून शरणागती पत्करली, कारण ते त्याबद्दल ठामपणे सांगू शकले नाहीत. या गुणा कुणाचेच मत दुसऱ्याशी जुळत नाही. नास्तिकांशी वाद घालण्यास वेद सिद्ध असतात. पाखंडी निराळेच मत सा मांडतात. योगीजनांचा मार्ग नास्तिक व जैन यांच्या मार्गाहून वेगळाच आहे. योगीजनांनी अरण्यवास पत्करला, तेथे त्यांनी यमदमादिकांचा अभ्यास केला. महादेवांनी मदनास म्हणजे कामविकारास जाळले व पूर्ण एकांतवास मिळावा म्हणून स्मशानवास पत्करला. पण नक्की निर्णयापर्यंत तेही पोचू शकले नाहीत. ब्रह्मदेवाला चार मुखे आहेत, तरी त्याला क्षेत्रज्ञाबद्दल काहीच सांगता आले नाही. वेगवेगळ्या ऋषींनी वेगवेगळ्या छंदातील ग्रंथांची रचना करून इतर ऋषींशी चर्चा केली.
त्यांनी बृहत्साम स्तोत्र याच हेतूने निर्माण केले आहे. मग प्राण म्हणजे दुसऱ्याच्या म्हणजे जीवाच्या मालकीचे आहे, म्हणून प्राण हा केवळ त्या घराचे रक्षण करणाराच ठरतो. प्राणाचे प्राण, अपान, व्यान, समान, उदान हे पाच प्रकार आहेत. प्राण म्हणजे क्षेत्राचे रक्षण करणारा रक्षक आहे. अपान खाली जाणारा वायू, व्यान म्हणजे चरबी व मांसाचे रक्षण करणारा वायू, समान म्हणजे हाडात काम करतो तो वायू, उदान म्हणजे वर जाणारा वायू. हे सर्व क्षेत्राचे रक्षण करते आहेत. ज्यांची इंद्रिये व्यसनाधीन झालेली आहेत, रात्रंदिवस त्यातच रम रमतो, धर्माने सांगितलेले कर कर्तव्य करीत नाही, अन्याय व कुकर्म या शरीराने करतो, त्याला कोटी जन्म दुःखच भोगावे लागते. यावर दुसरे वादपटू म्हणतात की जीव हा आगंतुक आहे, येणारा जाणारा आहे, पण प्राण हा जागरूक असतो. याचे कारण तो दुसऱ्याच्या जीवाच्या मालकीचे मालकीच्या वस्तूचे वरण दुसऱ्याच्या मालकीच्या वस्तूचे रक्षण करीत असतो. सांख्य तत्त्वज्ञान, सांख्य जिचे गुणगान करतात तीच प्रकृती. क्षेत्र हा धंदा आहे. हा या प्रकृतीच्यामुळेच सत्व, रज व तम गुण निर्माण होतात. रजोगुणामुळे प्रकृती अंकुरते, सत्वामुळे तिची वाढ होते व तमोगुणामुळे ती पूर्णत्वास येते. काळ महत्तत्वामुळे एकटा काळ त्यातून सूक्ष्म सृष्टीचा पसारा निर्माण करतो. बुद्धिवान संकल्पवादी यावर आक्षेप घेतात. ते परतत्व प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहे म्हणतात. शून्य तेच ब्रह्म. संकल्प त्यामुळे बाजूला पड पडला होता. तो नेहमी उद्योग करणारा आहे, त्याला कशाचाच आधार नाही. प्रकृतीपेक्षा परतत्व श्रेष्ठ असे म्हणणारे काही आहेत. यांचे म्हणणे असे, ईश्वरी ध्यानात लीन झाल्याने त्यांना मोठा फायदा झाला. संकल्पवादी म्हणतात, संकल्पामुळेच पंचमहाभूतांनी निर्माण होणारे चार प्रकारचे प्राणी होतात. त्यांचे वेगवेगळे गट पडतात. ते असे: जारज आईच्या उदरातून एकदम जीव स्वरूपात येतो येणारे म्हणजे मानव किंवा जनावरे वगैरे. अंडज म्हणजे आधी अंडे स्वरूपात व मग प्राणी स्वरूपात उत्पन्न होणारे म्हणजे कोंबडी वगैरे. स्वेदज म्हणजे घामातून उत्पन्न होणारे सूक्ष्म कीटक जसे बॅक्टेरिया. उदबीज उद्भिज म्हणजे जमिनीतून वर येणारे म्हणजे झाडे वगैरे.
पंचमहाभूतांनी शरीर निर्माण केले. या शरीराला काय करावे म्हणजे कर्म व न करणे ते अकर्म अशा नियमांच्या मर्यादा घातल्या व शरीर दुसऱ्या शरीराला जन्म देऊ शकेल असे तयार केले. मनुष्यांच्या संकल्पामुळेच जन्ममृत्यू होतात. आयुष्य असेपर्यंत मनुष्याला अहंकार असतो, त्यामुळे मेदबुद्धीने चराचर निर्माण होते. म्हणून संकल्पच प्रपंचाचे मूळ आहे असे संकल्पवाद्यांचे मत आहे. स्वभाववादींचे मत, परतत्वात जर संकल्पच प्रमुख मानावयाचा असेल तर प्रकृतिवाद्यांनी प्रकृतीच या विश्वाचे मूळ का सांगू नये असे स्वभाववादीचे म्हणणे आहे. आकाशात मेघ गोळा होणे, अंतरिक्षात तारांगणे स्थिर होणे, आकाशाला आधार कुणाचा नसून ते असणे, तसेच वारा कुणाच्या आज्ञेने सतत इकडे तिकडे वाहतो, समुद्रात सतत पाणी कोण भरतो, रोमरंध्रामध्ये रोम कुणामुळे असतात, पावसाच्या धारा वेगळ्या कोण करतो, हे सगळे स्वाभाविकपणे घडत असते. ही कुणाचीही वृत्ती नाही. काळवादी म्हणतात, यावर काळवादी म्हणतात की ह्या शरीराचा भोग एका काळालाच घेता येतो. अशी नाना मतवाद्यांची विविध मते क्षेत्राबद्दल आहेत. पण त्याबद्दल क्षेत्र म्हणजे हेच असे ठामपणे कुणीच सांगू शकले नाही. क्षेत्राची थोडक्यात व्याख्या. पाच महाभूते, अहंकार, बुद्धी, अव्यक्त, मूळ प्रकृती, दहा इंद्रिये, अकरावे मन. इंद्रियांना गोचर म्हणजे दिसणारे असे विषय दहा आहेत. जीवासह वर्तमान ह्या सर्वांच्या एकत्रीकरणाला संघात म्हणतात. पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश ही पंचमहाभूते होत. त्यामुळे देका देहाला आकार प्राप्त होतो. अहं अहंकार या देहाला सर्वत्र नाचवणारा अहंकार आहे. तो कसा? नवल अहंकाराची गोठी, न लगे ज्ञानी अज्ञानियांचे पाठी, ज्ञानियांचे झोंबोनी कंठी, नाच नानारीती नाचवी. हा फक्त ज्ञानीजनांमध्येच अहंकार हा ज्ञानीजनांमध्येच दिसून येतो. बुद्धी जीमुळे चांगले वाईट कळते, पाप पुण्य, सुख दुःख, अधम उत्तम यामधील यामधील फरक कळतो. आत्मा व जीव यांची भेट घडवून आणणे ते आणते ती बुद्धी. अव्यक्त जीवदशा जी प्रकृती इथे तिला अव्यक्त म्हणतात. स्पर्श, शब्द, रूप, रस, गंध हे पाच ज्ञानेंद्रियांचे विषय आहेत. डोळ्याने बघणे, ध्वनी परसणे, कानी पदी चालणे, वाचे अमी बोलणे, जिव्हेने रस चाखणे, हाताने बहुसाळ काम करणे व नाकाने वास घेऊन चांगले सुवासिक वा दुर्गंधीयुक्त ठरविणे अशी कर्मेंद्रियांची कामे आहेत.
इच्छा. ज्या वृत्तीवरील प्रेमामुळे बुद्धी वेडी होते, विषयांची आवड निर्माण होते, म्हणजे तिला म्हणतात इच्छा. द्वेष. इंद्रिय ज्या विषयांची इच्छा करते ते त्यांना न मिळाल्यास व दुसऱ्याला मिळाल्यास त्या मिळ मिळणाऱ्याबद्दल जी भावना निर्माण होते ती मनाची स्थिती म्हणजे द्वेष. सुख हे लाभले असता प्राणी सर्व काही विसरतो. खरे सुख जीव व आत्मा यांच्या भेटीत असतो हे सहसा कळत नाही. दुःख. सुख ज्यामुळे होते ते न मिळाल्याने मनाची होणारी अवस्था म्हणजे दुःख. चेतना. ज्यामुळे शरीराचे सर्व सर्व व्यवहार होतात, जो शरीराला कार्य करण्यास प्रवृत्त करतो, जो शरीरात चैतन्य निर्माण करतो तो म्हणजे चैतन्य व ईश्वरच होय. कासवी जसे नजरेनेच अंड्याचे रक्षण करते त्याप्रमाणे शरीराला आत्म्याचा सहवास मिळाला की चेतना मिळते. धैर्य. जे दोन गुण परस्पर विरोधी आहेत त्यांच्यातून योग्य निवड करणे याला मानसिक धैर्य लागते. त्यांच्यात मैत्री धैर्यामुळे होते. ज्ञानविषय. जे उन्मत्तपणा, महामोह, आपपरभाव, प्रपंचातून मन काढणे, संकल्प जेथे उरतच नाही, ज्ञेय म्हणजे जाणण्याजोगे आहे त्याची जाण देणारे, ज्याने बुद्धी सरळ मार्गी होते असे एकमेव व पवित्र ते ज्ञान होय. ज्ञानाची ओळख. आता ज्ञान झाल्यावर शरीरावर काय परिणाम होतो तो पाहू. अमानित्व. नावलौकिक कीर्ती. ज्ञान झाल्यावर नावलौकिक कीर्ती नको असणे, शास्त्राबद्दल वाद घालणे आवडत नसणे, जगाने आपले काहीच ऐकू नये असे वाटणे, स्वतःला कमीपणा येईल असे वागणे, पण त्या त्याच्यापासून कुणालाही भाट भय वाटू देऊ नये असे वागणे, चराचरावर प्रेम करणे, एकांत आवडणे, हे सर्व असणे म्हणजे अमानित्व. जे सामान्य जनांना हवे असे वाटते त्याबद्दल तो निरीच्छ असतो. दंभराहित्य. केलेल्या सत्कर्माची जाहिरात करत नाही, केलेले पुण्य पुण्यकर्म सांगत सुटत नाही. धर्माचरणात मात्र समाधान असते समाधानी असतो. आत्मचर्चेच्या बाबतीत चतुर असतो, अत्यंत उदार असतो. उदारपणाचा, मोठेपणाचा कधीच उच्चार करीत नाही. थोडक्यात बढाया मारीत नाही. तो दंभरहित होय. अहिंसा. हिंसा ही केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक म्हणजे मनाला त्रास देईल त्रास होईल अशी कृती किंवा बोलणे म्हणजे सुद्धा हिंसा होय. ते टाळणे म्हणजे अहिंसा. सर्वांना प्रेम द्यावे, सर्वांशी गोड बोलावे, पायाने कीटक चिरडू नये, कुणाबद्दल उगाच गैरसमज.
असून असून गैरसमज करून अनुभवाशिवाय निर्णय घेऊ नये. हाताचा उपयोग ताडणासाठी करू नये, फक्त नमस्कारासाठी करावा. हस्तस्य भूषणम दानम श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम भजनम कंठस्य भूषणम भूषणे किम प्रयोजनम. मन हे व्यवहाराचे मूळ आहे. मनातच अहिंसेची भावना रुजली पाहिजे. सहनशीलता. कुणी कितीही वाईट वागले बोलले तरी वाईट वाटून न घेणे. क्षमाशीलता म्हणजे सहनशीलता. मनुष्याला आध्यात्मिक, आधिभौतिक व आधिदैविक ताप सहन करावे लागतात. आध्यात्मिक ताप हा पूर्वसुकृताप्रमाणे होणारा, तो अटळ म्हणजे असतो व सोसणे भाग असते. आधिभौतिक ताप हा आपल्याच चुकीमुळे होतो. चुकणे हा माणसाचा धर्म, पण तीच चूक पुन्हा करू नये. आधिदैविक ताप नवसासाहसाने घालविता येतात किंवा नवस केल्याने देव पाठीशी असल्या असल्याची भावना निर्माण होते होऊन ते सहन कर केल्या जातात. सरलत्व म्हणजे आर्जव. दृष्टी मिंधी लाचार नसावी. स्पष्टवक्ता व दहाही इंद्रिये जे खरे तेच करणारी असावी. निर्मळ व सरळ मन तोच सरळ मनुष्य होय. सद्गुरु सेवा. सद्गुरूचा लाभ हा एक दैवयोगच असतो. भोंदू खूप मिळतात. सद्गुरू मिळाल्यास त्यांची सेवा नित्य घडावी ही मनापासून इच्छा असावी. गुरुचरणी मन जडले पाहिजे. श्री गुरु सर्व काही अगदी मायबाप समजावा. त्यांची सर्व कामे आनंदाने करावी. महत्त्वाचे म्हणजे उपदेश आचरणात आणावा. नितांत प्रेम व श्रद्धा गुरुबद्दल असावी. नारदाच्या उपदेशावर श्रद्धा ठेवून आचरण केल्यानेच वाल्याचा वाल्मिकी झाला. शुद्धता. शरीर सह सत्कर्माने धुवावे व ज्ञानाने, ईश्वरी ज्ञानाने मन शुद्ध करावे. जे जे उत्तम, उदात्त, उन्नत तेच ऐकणे व बोलणे याला शुद्धता म्हणतात. स्थैर्य. पंचमहाभूते इंद्रिया इंद्रियांना विषयाकडे आकर्षित करतात, पण त्यामुळे मनात चलबिचल होऊ देऊ नये. इंद्रियावर ताबा मिळविणे म्हणजे स्थैर्य. सुख दुःख, मान अपमान या कशाचाच आपल्या ईश्वरनिष्ठेवर व भूतदयेवर परिणाम होऊ देऊ नये. मनोनिग्रह कसा असावा? ध्रुवासारखा. संकटाचे पहाड कोसळले तरी आपले जे मोक्षप्राप्तीचे ध्येय ते गाठण्याचा मार्ग सोडू नये. इंद्रियांचे विषयाचे ठिकाणी वैराग्य असते. आ अकरा इंद्रियावर विशेषतः मनावर ताबा मिळवून त्यांच्या अधीन न होणे याला वैराग्य म्हणतात. अहंकार नसणे, म्हातारपण, मृत्यू, आजारपण याबद्दल दुःख करू नये, ते क्रमप्राप्तच असते. जन्माचा आनंद व मृत्यूचे दुःख करू नये यालाच वैराग्य म्हणतात. यमसंयम, सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य हे यम आहेत. हा यमावर संयम मिळविण्याकरता सात अवस्था आहेत, त्यांना नियम म्हणतात. नियमित आसन करणे, एका विशिष्ट आसनावर बाजू बसून प्राणायाम करावा. प्रत्याहार, इंद्रियावर विजय, ताबा मिळविणे. धारणा, प्राप्तव्य वस्तूवर डोळे ठेवून डोळे उघडे ठेवून पाहणे व तिचे ध्यान करणे. ध्यान, डोळे बंद करून ईश्वरावर लक्ष केंद्रित करणे. समाधी, चराचराचा विसर पडून ईश्वर चिंतनात गढून जाणे. तरुण वयातच म्हातारपणी येणारा बहिरेपणा, बुबडी वळणे म्हणजे नीट बोलताच बोलता न येणे, अंधुक दृष्टी होणे व अजिबातच किंवा अजिबातच न दिसणे, नीट चालता न येणे, तसे तसेच हाताला कंप असल्याने कुठलेच काम धड करता न येणे असे प्रकार होतील. याची जाणीव ज्याला असते तो सर्व अवयवांचा ईश्वरी कार्यासाठी, पुण्यासाठी जास्तीत जास्त उपयोग तारुण्यातच करतो. मनाचा विचार वैराग्य. शरीर जीर्ण झाल्यावर जुन्या वस्त्राप्रमाणे बदलावेच लागणार, म्हणून मनाला शरीराच्या प्रेमापासून दूर ठेवावे. संसार तर व्यवस्थित करावा, पण स्त्री, पुत्र, घर यात लिप्त होऊ नये, त्यांची अभिलाषा नसावी. आयुष्यात काही चांगले व काही वाईट प्रसंग येतातच. त्यावेळी मनात चलबिचल न होऊ देता धीटपणे योग्य विचाराने निर्णय घेऊन त्यांना सामोरे जावे. मन स्थिर ठेवण्याचा उत्तम उपाय परमेश्वरावर अनन्य असधा असाधारण अपार भक्ती व विश्वास असावा. भक्ती निष्काम मनाने करावी. मोबदला मागणे म्हणजे व्यभिचार म्हणतात, म्हणून व्यभिचारिणी म्हणजे मोबदला मागणारी भक्ती नसावी. एकांताची आवड असावी. नुसते प्रस्थ माजवून जनसमुदाय गोळा करण्याबद्दल नावड असावी. सतत असणारी योग्य वस्तू ही नेहमी आपल्याजवळ असावी. ती वस्तू म्हणजे ईश्वराबद्दलचे ज्ञानच आहे असा निश्चय असावा. ज्ञान म्हणजे काय? जे समजून घ्यायचे ते ब्रह्म. तेथे बुद्धी स्थिर होणे याला ज्ञान म्हणतात. इतर सगळे अज्ञान. ज्ञाता म्हणजे ज्याला समजले आहे तो ज्ञाता. ज्ञान म्हणजे जाणून घेण्याचा विषय आणि ज्ञेय म्हणजे ज्याची माहिती व्हावी ते ब्रह्म. ईश्वरी ज्ञान प्राप्त होण्यास निर्मळ बुद्धी लागते.
ज्ञानासंबंधी इतके रसाळ बोलणे थांबव असे म्हणे कोणी म्हणेलच कसे? यापुढे श्रीकृष्णाने अर्जुनाला अठरा लक्षणे सांगितली, ती आपण ह्याच अध्यायाच्या पुढच्या भागात पाहूया.